नमस्कार. आजचा दिवस माझा यामध्ये आपलं सर्वांचं परत स्वागत आहे. तुम्ही म्हणाल रोज काय विषय आहे, तर सध्या अजून एक महत्त्वाचा ज्वलंत एक विषय आहे, तो म्हणजे समान नागरी कायदा. रोज सगळ्यांच्या व्हॉट्सॲपवर येत आहे, ईमेलवर येत आहे, एस एम एसमध्ये येत आहेत. प्रत्येकजण म्हणतं की एक लिंक उघडा, त्याच्यामध्ये जा आणि त्याच्यामध्ये पोस्ट करा की हो समान का नागरी कायदा झाला पाहिजे. मित्रांनो, सरकारने तुम्हाला सुझाव विचारले आहे. सुझाव म्हणजे सूचना, सूचना म्हणजे नियम काय बनवायचा आहे, त्या कायद्यामध्ये मसुदा काय असला पाहिजे. मग सगळ्यांना समान नागरी कायदा म्हणजे काय समान असलं पाहिजे, काय समान नसलं पाहिजे, हे तुम्हाला विचारलं आहे. मी तुम्हाला सर्वात पहिले सांगतो, भारतामध्ये कदाचित अजून अशी परिस्थिती आली नाही आहे की एस एम एसने किंवा ईमेलने कायदे बनतील. ती यायला निश्चितच काही वेळ लागेल, त्याच्यानंतर येईल. पण आज जे सरकारने विचारलं आहे, तुमच्या सूचना विचारल्या आहेत. पण आपले पब्लिक फॉरवर्ड करण्याची एवढी घाई असते त्यांना, कुठली गोष्ट समजो न समजो, खरं आहे खोटं आहे काही पाहायचं नाही, फक्त इकडनं आलं की तिकडे पाठवायचं. आणि एक म्हण आहे ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. शंभर टक्के ही लागू करणारे लोक आहेत हे. म्हणजे आता समान नागरी कायद्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, असे अनेक मुद्दे आहेत की जे आपल्या लोकांना पण लागू होणं खूप जरुरी आहे. आपण ते सोडून देतो, पण दुसऱ्याला काय लागू करा हे सांगण्यामध्ये आपल्या एक्सपर्टीज खूप जास्त आहे. आणि यामुळे काय होतं, आपण मागे राहतो, स्वतःची चूक पाहत नाही, पण ब्रह्मज्ञान जे आहे ना, हे उजळून पाजळायला सगळे लोक खूप पुढे असतात. नियम स्वतः एक पाळणार नाही आणि रोज सांगतील की चार नवीन नियम बनले पाहिजे. आता एक छोटासा मुद्दा सांगतो ना, आपण सर्वजण देवाचे भक्त आहेतच आणि मंदिरात जातो. मग युनिफॉर्म सिव्हिल कोडमध्ये एक असा नियम पाहिजे की कोणीही देवदर्शनाला आला, तो करोडपती असो, लखपती असो का नुसता पती असो, त्याला एका लाईनीमध्येच यावं लागेल. त्याचा जेव्हा नंबर असेल तेव्हाच त्याने दर्शन घेतलं पाहिजे. असं कधी नाही झालं पाहिजे की त्याने पाच लाख दिले, एक लाख दिले म्हणून तो पहिले जाईल आणि देवाच्या अगदी पायावर डोकं ठेवेल. आणि जे हजारो लाखो किलोमीटर पायी चालत येतात, दिंडीमध्ये येतात, देवाचे निस्सीम भक्त असतात, जे सवळ ओळ शौच अशौच सुद्धा पाळतात, अंगावर वस्त्र सुद्धा अति मोजकेच असतात, आणि ते लाईनीत उभे राहतील आणि एखादा धनाढ्य येईल, पैसा टाकेल आणि तो देवदर्शन घेईल. हा असमान नागरी कायदा आहे. यामध्ये सर्वात पहिले बदल झाला पाहिजे. अशा तुमच्या सूचना सरकारने मागितल्या आहेत, तुम्ही त्या द्या. येड्यासारखे मूर्खासारखे नुसते फॉरवर्ड करू नका. शाश्वत बना, त्याशिवाय हा देश महासत्ता होणार नाही. महाबुद्ध झालेला आहे आपण. नुसते भाषणबाजीवर नेत्यांकडे पाहून फिरू नका.